नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ज्येष्ठ समाजसेवक इंगळे काका यांच्या सातत्यपूर्ण लढ्यास अखेर मिळाले यश. नवीन पोलीस स्टेशन जागेचा तिढा अखेर सुटला. जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी पारित केला सुधारित आदेश. गेल्या चार वर्षापूर्वी तत्कालीन आर्णी पोलीस स्टेशन निरीक्षक श्री पितांबर जाधव यांनी आर्णी महसूल प्रशासनाच्या अखत्यारीतील आर्णीतील प्रेमनगर येथील घाण साफ करून ही जागा आर्णी पोलीस स्टेशनला उपलब्ध व्हावी या उदात्त हेतूने त्यांनी तहसीलदार साहेबांसोबत चर्चा करून सर्व खुली जागा तार कंपाऊंड करून घेतली व तत्कालीन मुख्य अधीक्षक यवतमाळ श्री दिलीप भुजबळ सर यांना त्या जागेची वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी ती जागा कशी योग्य आहे यावर चर्चा केली. त्यानंतर सदर जागा पोलीस प्रशासनास देण्यात यावी असे महसूल प्रशासनाकडे पत्रव्यवहार करून महसूल प्रशासनाने ते मान्य केले व सदर जागा पोलीस प्रशासनाला बहाल करण्यात आली. सर्व अतिक्रमण मुक्त जागेची पाहणी केली असता सदर जागा अठ्ठावन्न आर भरून त्याचा सातबारा पोलीस प्रशासनाच्या नावे करण्यात आला. पण सदर जागेवर माहूर रोड लगतच्या लीजधारक व्यापाऱ्यांची अडचण निर्माण झाल्याने व्यापारी व तहसीलदार यांची या विषयावर खलबते होऊन त्यांनी मलिदा लाटला व जागेचा सातबारा फेरफार करून पाच आर जागा मंडळ अधिकारी कार्यालय यासाठी राखीव केला. स्टेशनच्या हक्काच्या जागेला तत्कालीन तहसीलदार साहेब यांच्याकडून ग्रहण लागले. तेव्हापासून सतत तीन वर्षे श्री इंगळे काका हे उपोषण व पत्रव्यवहारच्या माध्यमातून तत्कालीन जिल्हाधिकारी सरांनी आदेशित केलेली अठ्ठावन्न आर जागा मिळावी यासाठी सातत्याने आपला लढा देत आहेत. या संदर्भात ते विविध प्रशासकीय अधिकारी यांच्या गाठी भेटी घेतात आणि हे सर्व ते आपल्या पदरच्या पैशाने करतात हे विशेष. महसूल प्रशासनाने देवो केलेली त्रेचाळीस आर जागा प्रस्ताव त्यांनी अमान्य केला व आपला लढा चालू केला. अशा ह्या ज्येष्ठ त्यागमूर्तीने एवढ्या उतार वयातही तीनदा उपोषण केले आहे. त्यांचे पहिले उपोषण दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते नऊ ऑक्टोबर दोन हजार तेवीस हे गांधी जयंतीच्या दिवशी सुरू केले. आझाद मैदान इथे हे उपोषण सलग सात दिवस सुरू होते. त्यांचे दुसरे उपोषण बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ते नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस असे सलग एकोणीस दिवस त्यांनी इथे उपोषण केले होते. आणि तिसरे उपोषण चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असं चौदा दिवस आर्णी तहसील कार्यालयासमोर केले. त्यांच्या ह्या लढ्यास अखेर नव्याने रुजू झालेल्या श्री विकासजी मीना सर यवतमाळचे नवीन जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडून न्याय मिळाला. श्री मीना सरांनी प्रल्हादजी इंगळे काका यांच्या प्रलंबित विषयावर आज दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुधारित आदेश पारित केला व बहुचर्चित असा आर्णी पोलीस स्टेशन नवीन जागेचा तिढा अखेर सुटला, मार्गी लागला. श्री इंगळे काका यांच्या या दीर्घ लढ्यास यश मिळाल्यामुळे सर्वच स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. सोबतच नव्याने जिल्हाधिकारी पदी रुजू झालेल्या श्री विकासजी मीना सर यांना हे नवीन पोलीस स्टेशन जागेचा विषय फक्त एक दिवस आधीच कळाले असताना जलद निर्णय देऊन त्यांनी आपली कार्याची चुणूक दाखवून दिली. यवतमाळ जिल्ह्याला कार्यतत्पर व कर्तबगार प्रशासकीय अधिकारी मिळाला असं जनमानसात बोलल्या जात आहे. लवकरच आपणासाठी घेऊन येत आहोत या लढ्याचे सत्तरी पार केलेल्या आदरणीय श्री इंगळे काका यांची विशेष मुलाखत.
बघत रहा इंडिया न्यूज अठ्ठावीस. जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोड.